नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज दिनांक एकोणावीस मे एकोणावीस मे दोन हजार चोवीस. तर अद्यापही ज्या ज्ञानराधा बँकेच्या ज्या काही शाखा आहेत त्या आणखीही सुरू झालेल्या नाही आहे आणि त्यांच्या बऱ्याचशा शाखा ज्या आहेत ते सुरू झालेल्या आहे. त्यांच्या महाराष्ट्रभरामध्ये बावन्नपेक्षा जास्त शाखा आहेत, ज्यामध्ये वीस हजार कोटीपेक्षा जास्त ठेवी ज्या ज्ञानराधाचे जे ठेवीदार आहेत, ज्ञानराधा पतसंस्थेचे जे ठेवीदार आहेत त्यांची ठेवी या पतसंस्थेमध्ये अडकलेल्या आहेत. अशामध्येच जी शिष्टमंडळासोबत त्यांची जी अठरा तारखेला सतरा तारखेला जी बैठक झालेली होती ती पाचव्या बैठकीमध्ये त्यांनी असं जाहीर केलेलं होतं की उद्यापासनं म्हणजे येणाऱ्या अठरा मेपासनं ज्ञानराधा जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेचे सर्व शाखा आहेत त्या शाखा सुरू होतील आणि शाखा सुरू होऊन तेथील जे कर्मचारी वर्ग आहे ते ते उपस्थित राहील. पण अद्यापही ज्ञानराधाच्या ज्या शाखा आहेत त्या सुरू झालेल्या नाही आहे. बऱ्याचशा शाखा सुरू झालेल्या आहेत पण त्या ठिकाणी कॅश उपलब्ध नाही आहे किंवा त्यांच्या अकाउंटला आर टी जी एससाठी पेमेंटसुद्धा नाही आहे. आता ही जी सुभाष रोड बीडची जी शाखा आहे ही शाखा सुरू झालेली आहे, प्रॉपर बीडमधली असल्यामुळं ही शाखा सुरू झालेली आहे. पण जसे कुटे साहेबांनी सांगितलेलं होते की तेथील कर्मचारी वर्ग उपस्थित राहील, पण त्यांचे जे कर्मचारी वर्ग आहेत तो बरेचसे कर्मचारी हे गरीब घराण्यातले असल्यामुळे त्यांनी त्यांचा जॉब स्विच केलेला होता आणि त्यांना त्यांचे जे वेतन आहे, जी सॅलरी आहे, जी पेमेंट आहे त्यांना मिळते त्या पेमेंटमुळं त्यांनी जॉब स्विच करून दुसरा जॉब बघितलेला होता. पण ते अद्यापही त्यांनी जॉब जॉईन केलेला नाही आहे किंवा त्यांनी बॅ ब्रँच जॉईन केलेलं नाही आहे. तर काही तुरळक ठिकाणच्या ज्या शाखा आहेत त्याच शाखा सुरू झालेल्या आहे. तर आपण बघू शकतो अशा प्रकारे जे शाखा आहेत त्या बऱ्याचशा शाखा सुरू झालेल्या आहे. आता ही जी धारूरची शाखा आहे ही शाखासुद्धा सुरू झालेली आहे. अशामध्येच जे लढा सर्वसामान्यांचा आहे हा जो पेज चालवतात त्यांचे जे माननीय सचिन उबाळे यांच्या ज्या याच्यामध्ये बैठकीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जे ज्ञानराधा जे पतसंस्थेचे जे कर्मचारी आहेत त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे, शाखा उघडण्यास त्यांना मदत करायची आहे आणि तेथे कुठलाही वाद वगैरे होऊ नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. अशामध्येच बऱ्याचशा शाखा ज्या आहेत त्या आणखी अद्यापही क्लोजच आहेत आणि बरेचसे जे मॅनेजर आहेत ते आणखीसुद्धा कॉल घेत नाही आहे. नेमकं एकवीस तारखेला कुठे साहेब पेमेंट देत असताना यांना त्यांच्यावर आत्मविश्वास नाही आहे का, किंवा आणखी शाखा सुरू करण्यात काय अडचण येत आहे? जर त्यांना त्यांची पेमेंट वाटायचीच आहे, सर्व जर पेमेंट आलेले आहे, पेमेंट वाटायचेच आहेत, तर नेमकं शाखा सुरू करण्यास काय हरकत आहे, शाखा सुरू कराव्यात. यामधीलच ही जी ज्ञानराधा पतसंस्था आहे यामधीलच एक महत्त्वाची बातमी असलेली, जे ज्ञानराधा बँकेचे जे चेअरमॅन आहेत, ज्ञानराधा पतसंस्थेचे जे चेअरमॅन आहेत सुरेश कुटे यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. यांच्या अडचणीमध्ये आता परत एकदा परत मोठी वाढ झालेली आहे. एकीकडे ज्ञानराधा बँकेने ज्ञानराधाने ज्ञानराधा मल्टीस्टेटने एकवीस मेपासून ठेवीदारांचे ठेवी वापस देण्याचे जे आश्वासन दिलेले होते, जे शुक्रवारी झालेली जी शिष्टमंडळासोबत जी पाचवी बैठक झालेली होती त्यामध्ये त्यांनी असे आश्वासन दिलेले होते की एकवीस मेपासून त्यांच्या जे ठेवीदारांचे ठेवी आहेत ते परत मिळण्यास सुरुवात होईल. पण आज शनिवारी जे ज्ञानराधा ज्ञानराधावरती माजलगावमध्ये दोन गुन्हे नोंद करण्यात आलेले आहे. यामध्ये एका गुन्ह्यामध्ये तीन लाख ऐंशी हजार रुपयाची फसवणूक तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये एक लाख दहा हजार रुपयाची फसवणूक केल्याबाबत सुरेश कुटे यांच्यावरती गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. हा गुन्हा नोंद झाल्यामुळे सुरेश कुटे यांच्या अडचणी मोठ्या वाढलेल्या दिसत आहेत. गेल्या सात महिन्यापासून ज्ञानराधामध्ये जवळपास चोवीसशे कोटीपेक्षा ठे चोवीसशे कोटीपेक्षा जास्त ठेवी अडकलेल्या लाखो ठेवीदारांचे ठेवी अडकून लाखो ठेवीदारांचे ठेवी यामध्ये असून हे ठेवीदार गेल्या सात महिन्यापासून ठेवी परत मिळतील या आशेवरती आहेत. यामध्ये एकवीस मेला तुमच्या ठेवी मिळण्यास सुरुवात होईल असे आश्वासन देखील सुरेश कुटे यांनी केलेले होते. ठेवीदारांच्या झालेल्या या बैठकीमध्ये सुरेश कुटे यांनी दिलेली एकवीस मे ही जी तारीख होती, त्यांनी असं सांगितलेलं होतं की एकवीस मेला पैसे मिळतील अशी आशा ठेवीदारांना आता वाटत होती असली तरी दुसरीकडे मात्र सुरेश कुटेवरती आता गुन्हा नोंद होण्यास सुरुवात झालेली आहे. आज सकाळी माजलगाव शहरामध्ये पोलीस ठाण्यामध्ये सुरेश कुटे यांनी फसवणूक केल्याप्रकरणी दोन ठेवीदारांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. दोन वेगवेगळे यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. यामध्ये तीन लाख ऐंशी हजार रुपयाचा हा पहिला गुन्हा तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये एक लाख दहा हजार रुपयाची फसवणूक झाल्याप्रकरणी दुसरा गुन्हा माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावर नो यांच्यावरती नोंद करण्यात आलेला आहे. या सर्व त्यांच्यावरती गुन्हा नोंद झाल्यामुळे त्यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. अशामध्येच नेमकं असे गुन्हे दाखल होत असल्यानंतर खरंच एकवीस मेपासून त्यांनी सकारात्मकता बाळगून त्यांची जी शाखा आहेत सर्व शाखा सुरू करून सर्व ठेवीदारांना त्यांचे जे ठेवी आहेत त्या परत देण्यास सुरुवात करावी, जेणेकरून असा असला कुठलाही प्रकार घडणार नाही. आणि त्यांची जी आत्तापर्यंत त्यांनी जे नाव कमवलेलं आहे, त्यांचे जे आईवडिलांचं त्यांनी नावावरती ज्ञानराधा ही जी पतसंस्था सुरू केलेली आहे, या पतसंस्थेला कुठेही गालबोट लागणार नाही अशा प्रकारचं काम त्यांनी करून जी ज्ञानराधा आहे पूर्वपदावर आणण्यास त्यांनी परत मदत करावी. कारण असंच जर त्यांच्यावरती गुन्हा नोंद होत असला राहिला तर लवकरच गुन्हा नोंद होऊन परत त्यांच्या शाखेला लवकरच टाळे लागण्यात टाळे लागेल यात दुमात्र शंका नाही. अशामध्येच जे सर्व ठेवीदार आहेत ते चिंताग्रस्त होत आहे दिवसेंदिवस, कारण एकवीस मे जवळ येत आहे आणि अशामध्ये त्यांच्यावरती गुन्हेसुद्धा नोंद होत आहेत गुन्हेसुद्धा नोंद होत आहेत. अशामध्येच नेमकं ठेवीदारांना त्यांचे ठेवी लवकरात लवकर परत देऊन सुरेश कुटे यांनी जी ज्ञानराधा आहे ती पूर्वपदावर आणावी हीच आशा आहे. बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर नवीन काही अपडेट आलं तर सर्वात अगोदर मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो.